Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Beed लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार pankaja munde आज आपला नामांकन अर्ज ते दाखल करणार आहेत आणि त्यांच्यासाठी आज sunil shelke जे आहे ते बीडमध्ये आहेत. काय सांगा शेळके साहेब, pankaja munde यांचे उमेदवार दाखल करायला आपण स्वतः उपस्थित राहत आहे, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
स्वर्गीय लोकनेते आम्हा सर्वांचं दैवत आदरणीय मुंडे साहेबांचा वसा आणि वारसा ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुरू ठेवलेला आहे, अशा आदरणीय पंकजाताईंचा महायुतीच्या अधिकृत उमेदवार म्हणून आज बीड मतदारसंघामध्ये अर्ज भरण्याकरता आम्ही सर्व त्यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिलो आहोत. मला आनंद आहे, समाधान आहे की मागील पाच वर्षाचा कार्यकाळ जर आपण पाहिला असेल तर कुठलंही राजकीय पद नसताना या समाजासाठी अविरतपणे काम करणाऱ्या ताईंना आज भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीची संधी मिळते आणि मला विश्वास आहे की या बीडची जनता स्वर्गीय मुंडे साहेबांचे आशीर्वाद घेऊन ताई ज्या पद्धतीने काम करतायत त्या ताईंच्या पाठीमागं खंबीरपणानं उभी राहणार आहे. राजकारणामध्ये काम करत असताना स्वर्गीय मुंडे साहेब असतील, ताई असेल, धनुदादा असेल, यांनी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. कोण कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या विचाराचा आहे हे पाहिलं नाही. प्रत्येकाला न्याय देण्याच्या भूमिकेतनं काम केलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं आज देखील आम्हाला पाहायला मिळतंय, आम्ही अनुभवतोय. आम्ही उद्याच्या काळामध्ये बीडची जनता जातीपातीच्या भिंती मोडून पंकजा ताईंच्या मागे खंबीरपणाने उभी राहील हा मला विश्वास आहे. आजच्या या अर्ज दाखल होत असताना जो काही जनसमुदाय या ठिकाणी आम्हाला येताना पाहायला मिळतोय त्याचं देखील समाधान वाटतं.
तुम्ही असं म्हणाला होतात की रोहित पवारांना मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पडते असं, पण ते म्हणाले की मला कुठल्याही पद्धतीचं स्वप्न पडत नाही, मी कुठल्याही मुख्यमंत्री होण्यापर्यंत माहिती आजपर्यंत नाही मी, असं त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे. काय बरोबर?
हे बघा, रोहित पवारांना एक वेगळा अहंकार आता त्यांच्या अंगामध्ये चढलेला आहे. मागील महिनाभरापासून दादा असतील, भुजबळ साहेब असेल, तटकरे साहेब असतील, प्रफुल्लभाई आहेत की जे खऱ्या अर्थानं आदरणीय पवार साहेबांचे पिलर म्हणून किंवा त्यांचे प्रमुख सहकारी म्हणून मागील पस्तीस चाळीस वर्षामध्ये त्यांना साथ दिली, आज त्याच नेत्यांवरती rohit pawar ज्या पद्धतीने टीका टिप्पणी करतायत याचा अर्थ की उद्याच्या काळामध्ये रोहित पवारला जो काही अहंकार आलेला आहे तो ह्या महाराष्ट्रातली आणि विशेष करून कर्जत जामखेडमधली जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे.
मावळमध्ये जे आहे ते तुम्ही समोरासमोर येऊन दाखवावं, मावळमध्ये देखील मी निवडून येईल असं रोहित पवार यांनी स्टेटमेंट केलेलं आहे.
rohit pawar जर असं म्हणत असतील मी मावळमध्ये येऊनसुद्धा निवडून येईल, तर ज्या अजितदादांनी तुम्हाला कर्जत जामखेडमध्ये उमेदवारी दिली, त्याचबरोबर सर्वतोपरीनं मदत केली, तुम्हाला निवडून आणलं, तिथली जागा तुम्ही रिकामी करा. तुम्ही स्वाभिमानी असाल तर कर्जत जामखेडची जागा सोडून तुम्ही नक्कीच मावळला उभे राहायला याल. मावळची जनतासुद्धा काय आहे हे तुम्हाला देखील अनुभवायला मिळेल. तुमचं स्वागत आहे.
तुम्ही म्हणाला होतात की रोहित पवार हे ईडीला घाबरलेले आहेत, मात्र ते म्हणाले मी सुनील शेळकेंना पण घाबरत नाही.
नाही, sunil shelke काय कुठला भाई गुन्हेगार गुंड नाही आहे. माझ्या मायबाप जनतेला मावळच्या माहिती आहे sunil shelke काय आहे, सुनील शेळकेचा परिवार कशातून मोठा झालेला आहे. त्यामुळं व्यक्तिगत मी त्यांच्या जीवनावरती कधी जाणार नाही, त्यांनी माझ्या व्यक्तिगत जीवनावरती येऊ नये आणि मलाही बोलण्याची वेळ आणू नये, असं माझं त्यांना एक मैत्रीचा सल्ला आहे किंवा सांगणं असणार आहे.
मावळमध्ये तुमच्याबद्दल वेगवेगळ्या चर्चा केल्या जातात, एक मर्डर झाला होता, त्या संदर्भाची आणखी माहिती नाही, या संदर्भात देखील तुमच्यावर इशारा केलेला आहे, काय बोललं या संदर्भात?
नाही, त्यामध्ये रोहित पवारांनीच माहिती घ्यावी. त्यामध्ये रोहित पवारांना जर कुठली माहिती असेल तर त्यांनी समाजापुढं किंवा पोलीस खात्याला द्यावी, कारण त्यांना माहिती होतं म्हणूनच ते मला त्या घटनेनंतरनं काही दिवसांनी घरी भेटायला आले होते. मग याचा अर्थ त्यांना काहीतरी माहिती असेल. जर कुठली माहिती त्यांच्याकडे खरंच असेल त्या बाबतीतली, तर त्यांनी पोलीस खात्याला जे काय असेल त्याचे पुरावे किंवा माहिती द्यावी, असं माझं त्यांना सांगणं आहे.
महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे उमेदवारी मागण्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, मात्र इकडे आले आणि जयंत पाटील त्यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आले होते. या भाषणामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की बजरंग सोनवणेंनाच मी तिकडे पाठवलं होतं.
हे बघा, लोकशाहीनं प्रत्येकाला ह्या घटनेनं आपल्याला लोकसभेच्या माध्यमातून, विधानसभा असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असेल, या माध्यमातून आपल्याला निवडणुकीला उभं राहण्याची प्रत्येकाला संधी दिलेली आहे, अधिकार दिलेला आहे. आणि त्यातनं बजरंग बाप्पा समोरून आज जरी उमेदवार असले तर शेवटी त्यांनी मागील पाच सात वर्षामध्ये या बीडच्या जनतेकरता किती संघर्ष केला, किती कारखाने उभे केले, त्यांनी काय काय पराक्रम केले हे बीडच्या जनतेला माहीत आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मी त्यामध्ये अधिकचं खोलात जाणं योग्य नाही आहे. परंतु प्रत्येकाला कुठंतरी वाटत असतं की मला संधी मिळते आहे आणि त्या संधीचा आपण फायदा घेतला पाहिजे. मलाही वाटतं की मला पुन्हा उमेदवारी मिळावी, पण उमेदवारीबरोबर इतरही काही मिळावं, जसं बजरंग बाप्पाला मिळणार आहे.
मनोज जरांगे पाटलांचं याच बीड जिल्ह्यामध्ये आणि जालन्यामध्ये आंदोलन चालू आहे. इथली जन्मभूमी आहे. सध्या आंदोलन चालू, ते म्हणालेत की अध्यादेश देऊन आम्हाला फसवणूक केली, अशा लोकांना पाडण्याचं काम करा. जरांगे पाटलांनी आदेश दिला तसं.
हे बघा, <clears throat> मी एकदम स्पष्टपणानं माझंही बाजू मांडतो किंवा सांगतोय की स्वर्गीय मुंडे साहेबांनी जो भारतीय जनता पक्ष हा वाण्या बाबनांचा पक्ष म्हणून हिनवलं जात होतं, तोच बहुजनांचा पक्ष म्हणून या महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचं पेरण्याचं काम केलं आणि त्याच पक्षातले आम्ही देखील पूर्वीचे सहकारी आहोत की सर्व बहुजनांना बरोबर घेऊन या पक्षाची वाढ केली, प्रत्येकाला न्याय कसा मिळेल त्याकरता संघर्ष केला आणि त्यांच्याच कन्येला आज उमेदवारी मिळाल्यानंतरनं जर कोणी जातीपातीची राजकारण या ठिकाणी करत असेल तर मला असं वाटतं की कुणी त्याला थारा देणार नाही. मी देखील ज्या समाजाचं जरांगे पाटील नेतृत्व करतायत त्या समाजातूनच आलेलो आहे. मी मराठ्याचीच अवलाद आहे आणि जरांगे पाटलांचं माझ्या मराठवाड्यातल्या मराठा बांधवांचं स्वागत करण्याकरता आम्ही देखील दोन दिवस त्या ठिकाणी उभे होतो. शेवटी आपण समाजाचा आपल्याला अभिमान असला पाहिजे, परंतु राजकारणाच्या वेळेला काही मंडळी जाणीवपूर्वक जरांगे पाटलांचं नाव घेऊन इथं कोणी राजकारण करत असेल तर मला वाटतं की ते योग्य नाही आहे. शेवटी जरांगे पाटील हे मराठा समाजाचं नेतृत्व करत असताना त्यांनी कुणाला पाडा आणि कुणाला निवडून आणा असं कुठं सांगितलेलं नाही आहे, परंतु त्यांचं नाव घेऊन काहीतरी विष पेरण्याचं काम किंवा स्वतःची पोळी भाजण्याचं काम काही मंडळी या ठिकाणी करतायत, त्याला बीडमधली जनता थारा देणार नाही, मला विश्वास आहे.
नक्कीच हे होते sunil shelke आणि जातीपातीचं राजकारण न करता विकासाचं राजकारण केलं पाहिजे. एकंदरीत सर्वच प्रश्नांची त्यांनी उत्तरे दिलेली आहेत. कॅमेरामॅन ओमकार शेंबडेसोबत मी योगेश काशीद, Mumbai Tak, बीड.